या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
आधीच आसमानी संकटांनी त्रस्त झालेल्या शेतकऱ्याला आता कंपनीच्या दूषित पाण्यामुळे आर्थिक, शारीरिक नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. दिंडोरी तालुक्यातील जानोरी औद्योगिक वसाहतीतील फ्रेश टॉप फूड्स लिमिटेड कंपनीचं दूषित पाणी येथील नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडले जाते. त्यामुळे नाल्यालगतच्या शेतकऱ्यांचे आरोग्य व शेती धोक्यात आली आहे. येथील शेतकरी संपत कहांडळ यांच्या शेतीचे अतोनात नुकसान होत आहे. या दूषित पाण्यामुळे येथील शेतकरी संपत कहांडळ व इतर शेतकऱ्यांचेही आरोग्याला धोका आला असून घरातील लहान मुले, पाळीव प्राणी, जनावरे देखील वारंवार आजारी पडत आहेत व ते दूषित पाणी विहिरीत उतरल्यामुळे मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडले आहेत. यामुळे शेतकऱ्यांवर संकट ओढावलं आहे. कंपनी प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही मुजोर कंपनी प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. कंपनीच्या मुजोरीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून संबंधित कंपनीवरती प्रशासन काय कारवाई करणार व या शेतकऱ्यांना न्याय मिळणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन सोमनाथ वतार, जानोरी, दिंडोरी.
नेमका काय प्रकार आहे सांगा.
हा, मी संपत विश्राम कांडळ, राहणार जानोरी, तालुका दिंडोरी. माझं क्षेत्र गट नंबर 580, 593. त्यामध्ये तीन विहिरी आहे. त्या विहिरीला खेटून नाला आहे. फ्रेशटॉप कंपनीनं त्यांचं केमिकलयुक्त व दुर्गंधयुक्त पाणी त्या नाल्यामध्ये सोडलं. ते आमच्या नाल्यापर्यंत आलं आहे. आमच्या विहिरीमध्ये ते उतरलं आहे, दोन्ही तिन्ही विहिरीमध्ये. तर विहिरीतले मासेसुद्धा मेले आणि आमच्या गाई पण आजारी पडल्या होत्या ते पाणी, दुर्गंधयुक्त पाणी पिऊन. तेव्हा त्या कंपनीवर योग्य ती कार्य प्रशासनाने करावी आणि येणारं पाणी बंद करावे. म्हणजे शेतकऱ्याला शेती पण खराब होणार नाही आणि पाणी पण चांगल्या पद्धतीने मिळत. हेच पाणी पुढं मोठ्या नाल्यावरती बांधार आहे, त्या नाल्यामध्ये जाऊ राहिले. तिथं तर भरपूर शेतकरी त्या नाल्यामध्ये, बंधाऱ्याच्या नाल्यात. तिथं गेल्यानंतर त्यांची पण शेती खराब होणार आणि त्यांना पण पिण्याच्या पाण्याची अडचण येणार. आमच्या घरात लहान ले पोरं आहे, आता हे पाणी पिऊन, दुर्गंधी पाणी पिऊन पोरं आजारी पडणार आहे, माणसं आजारी.
कंपनीवाल्यांना सांगितलं नव्हतं का?
हा?
पाणी येत आहे इकडं.
त्यांना मागच्या वर्षी पण सांगितलं होतं. मागच्या वर्षी त्यांनी सोडलं, यंदा सोडलं, दरवर्षी सोडता येते.
मग ते काय बोलले मग पाणी?
ते करतो बंद म्हणे, बंद करतो असं सांगते, परत बंदच करते नाही. पाऊस सुरू व्हायच्या अगोदर 8-15 दिवस सुरू करून द्यायचं पाणी सोडायचं काम.